कोकणातील नाटकाची हौस प्रत्येकालाच माहिती आहे, म्हणूनच दरवर्षी इथे भरणाऱ्या हौशी राज्य नाट्य स्पर्धांना उदंड प्रतिसाद मिळतो. यंदा 64वी हौशी राज्य नाट्य स्पर्धा रत्नागिरीच्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहामध्ये पार पडली. या स्पर्धेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अनेक संस्थांनी सहभाग घेतला आणि यंदा समर्थ रंगभूमीच्या अग्निपंख या नाटकानं अव्वल पारितोषिक मिळवलं आहे. आता हे नाटक अंतिम फेरीसाठी पात्र ठरलं आहे. आज आपल्याबरोबर या अग्निपंख नाटकाची संपूर्ण टीम आहे, दिग्दर्शक आहेत. अतिशय उत्तम आणि देखणं असं हे नाटक या सगळ्या कलाकारांनी इथे सादर केलं. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांचा हा अनुभव आपण ऐकणार आहोत. अर्थातच सुरुवात दिग्दर्शकांपासूनच होते. या नाटकाचे दिग्दर्शक ओमकार पाटील, प्रल मयेकर यांचं नाटक त्यांनी निवडलं. अर्थात प्रल म्हणजे कोकणाचे सुपुत्र, त्यामुळे मला वाटतं ओमकार मोठं आव्हान होतं, कारण प्रलंचं नाटक सादर करणं. तर संहिता कशी निवडलीस आणि ते सादरीकरणापर्यंतचा एक थोडासा प्रवास आम्हाला सांग.
नक्कीच. सुरुवात सांगतो, एक गमतीशीर किस्सा आहे तो, पण त्याच्या आधी मी प्रहार डिजिटलचे खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हा सगळ्यांना इथे येऊन आम्हाला व्यक्त होण्याची संधी दिली आणि आमचं कौतुक केलं त्याच्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी राज्यनाट्य जेव्हा चालू झालं तेव्हा माझ्याकडे ही स्क्रिप्ट डोक्यात होती, पण PL Mayekar असं त्यांचं लेखन होतं. मी नेटवरती वाचलं होतं आणि त्याची स्टोरी वाचली होती. म्हटलं याच्यातून काहीतरी वेगळं करता येईल, जेणेकरून मी 2 वर्ष राज्यनाट्य केलं नव्हतं आणि त्याचा बॅकलॉग मला भरून काढता येईल चांगलं नाटक करून. तर PL Mayekar, PL Mayekar मी सर्च मारत होतो आणि बोलता बोलता समर्थचे जे अध्यक्ष आहे श्रीकांत पाटील यांना म्हणालो की PL मयेकरांची एक स्क्रिप्ट आहे अग्निपंख. मग त्यांनी मला म्हटलं PL Mayekar म्हणजे तुला माहिती आहे का कोण? म्हटलं नाही, मला शोधून सापडत नाही आहेत, पण मी PL Mayekar शोधतोय. अरे म्हणतो कोकणात राहून तुला PL Mayekar माहिती नाहीत, प्रल मयेकर ज्यांची स्क्रिप्ट माझ्याकडे आहे. मग त्यांनी मला ती स्क्रिप्ट दिली आणि मी ती वाचून काढली आणि ठरवलं की ही स्क्रिप्ट आपल्याला करायची आहे. आणि गेल्या वर्षीपासून ते आतापर्यंत 1 वर्ष मी त्याचा स्टडी करत होतो आणि मग जानेवारीत आम्ही कास्टिंग केलं. त्या कास्टिंगमध्ये सगळे कलाकार घेतले आणि त्यांना सांगितलं, तुम्ही फिक्स कास्टिंग आहात आणि तुमच्यावरतीच मी हा सगळा प्रयोग करणार आहे.
अच्छा.
आणि आमची 6 महिन्याची रिहर्सल झाली. 6 महिन्याच्या रिहर्सलमध्ये खूप चढाव उतार आले, खूप प्रॉब्लेम्स आले, प्रत्येक आर्टिस्टच्या मागे काहीतरी संकट आली, पण त्यातून ती संकटं बाजूला करून सगळ्यांनी धैर्याने उभे राहिले आणि हा परफॉर्मन्स केला तो तुमच्यासमोर तुम्ही पाहिला आहातच. तसा एक प्रवास होता, मजा आली काम करताना. पण आमचं प्राथमिक हे उद्दिष्ट नसून अंतिम हेच उद्दिष्ट आहे, हे पहिलं सगळ्यांना सांगितलं होतं आणि तेच उद्दिष्ट डोळ्यासमोर धरून आम्ही अजून आमचा प्रवास करतोय, प्रॅक्टिस करतोय आणि अभ्यास करून अजून नाटक प्रगल्भ करण्याचा प्रयत्न करतोय.
आता तुझ्याबरोबर ही स्टारकास्ट आहे, तर त्याच्यापैकी इथे जे उपस्थित आहे त्यांची ओळख करून दे ना आम्हाला.
नक्की नक्की. ह्या रुचा मुकादम भुते आहेत, यांनी बाईसाहेब हे कॅरेक्टर केलं होतं. साक्षी बने आहे, हिने सुनीता हे कॅरेक्टर केलं होतं.
हं, हं.
चैत्राली लिमिये आहे, हिने इंदुमती हे कॅरेक्टर केलं होतं. ही आहे आर्या जोगळेकर केतकर, तिने वेशभूषेचं काम केलं होतं आपल्या नाटकासाठी.
हं. हं.
सुशांत केतकर आहे, त्याने राजशेखरचं काम केलं होतं.
हं.
त्याच्यानंतर मिनार पाटील आहेत, यांनी रावसाहेब यांचं काम केलं होतं.
हं.
आणि त्याच्यानंतर सुशील जाधव सर आहेत, यांनी रघुचं काम केलं होतं. दोन आर्टिस्ट आमचे नाही आहेत, त्यांचं नाव आहे कौशल मोहिते, ज्यांनी यशवंत काम केलं होतं, आणि संतोष गार्डी सर, त्यांनी मॅनेजरचं काम केलं होतं, मॅनेजर गोखले.
हां. हं.
नाटकाचं जे नेपथ्य ज्यांनी केलं, ज्यामुळे नाटक पूर्ण जिवंत झालं, ते असे आपले प्रवीण धुमक सर, ते आता मगाशी नव्हते, आता अवेलेबल झाले आहेत.
अगदी.
तर असे आमचे प्रवीण धुमक सर आहेत, ज्यांनी नेपथ्य वेळच्या वेळी लावून आम्हाला मुवमेंटमध्ये कुठेही काही कमी पडणार नाही, वस्तू हाताळताना किंवा स्टेजवरती वावरताना, त्यासाठी संपूर्ण पूर्ण सहकार्य त्यांनी वेळच्या वेळेत सेट लावून केलेलं आहे. आणि तो वाडा कसा वाटेल याच्याकडे बारकाईने लक्ष देऊन नेहमी रिहर्सलला उपस्थित राहून त्यांनी ते सगळं काम केलेलं आहे. त्यामुळे असे आपले प्रवीण धुमक सर पण आपल्याबरोबर आता उपस्थित आहे.
सगळी टीम आपल्याकडे अग्निपंखची आहे. दोन कलाकार काही कारणाने आले नाहीयेत. बाई साहेब हे या नाटकातलं सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टर होतं. म्हणजे मला वाटतं नाटक तिच्या भोवती जास्त फिरतं आणि मोठं आव्हान होतं त्या काळातली स्त्री उभी करणं, तो लहेजा किंवा तिची जी काय आब आहे तो राखणं. आणि तर तू कसा निभावलास?
गेले 6 महिने आम्ही या नाटकाशी अतिशय जवळीक साधलेली आहे आणि भाषेवर प्रभुत्व मिळवणं हे खूप कठीण काम आहे.
अगदी खरंय.
त्यामुळे सुरुवातीचे आमचे 2 महिने होते ते अक्षरशः अगदी शब्दन शब्द तोंडात बसवणं ह्याच्यावरच गेले आणि त्याच्यामुळे ते खूप कठीण होतं आमच्यासाठी साकार. आणि एकदा कथेचा विषय समजला किंवा तुम्हाला ते कॅरेक्टर काय करायचं हे कळलं की तुम्हाला आपसुकच ती वेगळी एनर्जी येते.
बरोबर.
एकदा विषय समजला की मग तुम्ही सहजरित्या ते कॅरेक्टर करू शकता. आणि साहजिकच आहे, नाटक हे एकट्याने होत नाही.
हो.
हा आम्ही नेहमी म्हणत असतो, हा समूहाचा खेळ आहे. सगळ्यांची साथ असली की ते कॅरेक्टर निभावणं सहज शक्य असतं.
हो, पण तरी एखादा जरी शब्द इकडे तिकडे झाला असता की त्याचा स्वरात जरी कमी जास्त झालं असतं तरी तुझं कॅरेक्टर पडू शकलं असतं.
हो हो, नक्कीच त्याची भीती होतीच.
बरोबर आहे. हां.
त्यामुळे मी पहिल्या दिवसापासून अगदी म्हणजे शब्दन शब्द वाचणं, वेळ मिळेल तसं त्याचा अभ्यास करणं हे माझं चाललेलं होतं.
म्हणूनच मला वाटतं या मेहनतीला दाद म्हणून तुला या ह्याच्यात बक्षीस सुद्धा मिळालं अभिनयाचं. त्यांच्याबरोबरच रावसाहेब हे कॅरेक्टर ज्यांनी केलं आणि एक छान त्यांना सुद्धा अभिनयाचा पुरस्कार मिळालाय, ते मीनार पाटील, त्यांच्याशी पण आपण बोलूया. कॅरेक्टर महत्वाचं होतं आणि ते काही साईड लाईनला नव्हतं, ते रावसाहेब असणं जास्त महत्वाचं होतं, म्हणूनच बाईसाहेबांच्या कॅरेक्टरला महत्व येत होतं, नाटकाला महत्व येत होतं.
हो,
तर ते भूमिका कशी केली, दिग्दर्शकाने किती मार्गदर्शन केलं आणि कशी घेतली ती सगळी पूर्ण?
जसं आता दिग्दर्शकांनी आणि बाईसाहेबांनी सांगितलं की गेल्या 6 महिन्यापासून आम्ही ही प्रॅक्टिस करतोय. मुळात माझी निवड ही गेल्या वर्षी आम्ही राज्यनाट्य स्पर्धेसाठी एकत्र जमलो होतो नाटक पाहण्यासाठी. तिथे आमचे अध्यक्ष श्रीकांत पाटील आम्हाला भेटले. यांच्याबरोबर मी 9 वर्षापूर्वी खरं आता हे अजून एक सांगायचा मुद्दा की 9 वर्षानंतर स्टेजवर कमबॅक करतोय, <laughs> त्याच्यामुळे अति जास्ती एक्साइटमेंट होती आणि तेवढाच जर 9 वर्षानंतर येतोय आणि आपला कमबॅक जर आपल्याला दाखवायचा आहे तो तेवढाच चोख आपलं सादरीकरण तिथे झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ते कॅरेक्टर मला आमच्या दिग्दर्शकांनी समजावून सांगितलं की बाबा याची लेंथ काय आहे, डेप्थ काय आहे आणि याचं महत्त्व किती आहे या नाटकामध्ये. एका साईडला बाईसाहेब आहे, त्यांचा रुतबा आहे आणि एका साईडला ही बाकी सगळे कॅरेक्टर आहेत, त्या दोघांच्या मधला दुवा हा रावसाहेब आहे आणि ते सांभाळायचं कौशल्य होतं आमच्यावरती, जबाबदारी होती.
हो, अगदी अगदी.
आणि गेले 6 महिने आम्ही प्रॅक्टिस करतोय. माझ्यासकट आमची सगळे कॅरेक्टर्स आहेत ते आम्ही इंडिव्हिज्युअल डेव्हलप केली आहेत, पण ह्याच्यात सगळ्यात मोलाचा वाटा आहे तो दिग्दर्शकांचा आहे. बारीक शब्दान शब्द, वाक्यान वाक्य, कुठे वाक्य कसं येईल, कुठला स्वर कसा लागला पाहिजे, तुमची जागा कशी असली पाहिजे, या सगळ्यावर मेहनत दिग्दर्शकांनी घेतलेली आहे आमच्या. आणि त्यांच्या मेहनतीला आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन साथ दिलेली आहे सगळ्या अडचणींवर मात करून. आणि जसं ते मगाशी म्हणाले की प्राथमिक हे आमचं उद्दिष्ट नाही आहे, आम्ही अंतिमचं ध्येय ठेवूनच ही प्रॅक्टिस चालू ठेवलेली आहे आणि देवाच्या कृपेने ते सुद्धा साध्य करून रत्नागिरीच्या इतिहासात आमचं समर्थ रंगभूमी हे नाव आम्ही कोरण्याचा नक्की प्रयत्न करू.
अरे वा, नक्कीच. खूपच छान आणि असाच आशावाद असला पाहिजे. सुशांत केतकर तुमच्याकडे येते. पहिल्यांदाच राज्यनाट्य केली
हो, पहिल्यांदा.
आणि मग कॅरेक्टर होतं, एका मुलाचं काम करायचं होतं, तर मग त्याच्याबद्दल थोडंसं सांग.
माझं कॅरेक्टर राजशेखर हे होतं या नाटकात. आई आणि वडील यांच्या दोघांचाही पगडा त्याच्यावरती आहे. आई खूप शिस्तीची आहे आणि वडील खूप स्वच्छंदी आहेत. तर प्रत्येक मुलाचं असतं की आपण कुणाच्या मार्गाने गेलं पाहिजे. आई जशी वागते तसं वागायचं की बाबा वागतात तसं वागायचं. <clears throat> यावर्षी राज्यनाट्यासाठी मला जेव्हा दिग्दर्शकांनी विचारलं की तू काम करशील का, तर पहिल्यांदा मला भीती होती, कारण मी याच्या आधी नाटकामध्ये काम जास्ती केलं नाही आहे. 2-3 वर्षाच्या गॅपनंतर म्हणजे कॉलेजनंतर आत्ता पहिल्यांदाच करतोय, तर खूप मेहनत घ्यायला लागली होती. दिग्दर्शकांनी ती माझ्यावरती घेतली. शून्यापासून सुरुवात म्हटली तरी म्हणजे हे होणार नाही आणि खूप मजा आली हा प्रवास करताना आणि असं हे पात्र होतं.
पण निवड कशी झाली?
निवड म्हणजे मी त्यांच्यासोबत काम करतो आणि पूर्वी अनेक कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालन केलेलं आहे किंवा त्यांचं म्हणणं होतं की राजशेखरला ते चेहऱ्याने सुद्धा गेलं पाहिजे, म्हणजे कॅरेक्टर आहे ते. आणि अजून एक भाषा या ह्याने सुद्धा त्यांनी ती निवड केली होती.
म्हणजे दिग्दर्शकाने निवडलेला अभिनेता असं आपण म्हटलं पाहिजे, बरोबर आहे ना? मी सुनीता या कॅरेक्टरकडे आपण येऊया.
बंडखोरी होती सगळी त्या कॅरेक्टरमध्ये आणि ती दाखवायची होती आणि जुना काळ हे सगळंच होतं आणि त्या काळामध्ये असलेल्या मुली या इतक्या बंडखोर नव्हत्या की म्हणजे सगळीच बंधनं असताना सुद्धा मला पेटून उठायचंय, हे सगळ्या गोष्टी होत्या. तर तू कसे काय तुझी कॅरेक्टर केलंस?
खरं तर माझं सुद्धा हे राज्यनाट्याचा हा पहिला अनुभव आहे आणि सुरुवातीला ठरलं नव्हतं की मी सुनीता करणार आहे. आधी इंदू करणार असं इंदूचा रोल होता आणि नंतर दादाला असं झालं की सुनीतासाठी कोणी मिळत नाहीये, काय जर सुनीतासाठी मिळाली दुसरी तर तुला इंदू करावी. आणि माझी ते पात्र वाचल्यानंतर माझी मनापासून इच्छा होती की मला सुनीता करायला मिळावी, कारण भले ती दुसऱ्या अंकात होती, म्हणजे लेंथ नव्हती रोलला इतकी, पण ते मला वाचून खूप आवडलं होतं. थोडाफार तो स्वभाव माझ्याशी मिळता जुळता वाटला होता मला, त्यामुळे मला अजून जास्त मजा आली. आणि खरं तर दिग्दर्शकांनी ते सगळं काढून अगदी शेवटच्या शेवटच्या काही तालमींपर्यंत काही ना काही कमी पडत होतं, काय शेवटपर्यंत अगदी दिग्दर्शकांनी पूर्ण मेहनत घेतली होती आमच्यावर की म्हणजे एका एका वाक्याचा विचार केला गेला होता खरं तर. आणि काय कमी पडतं असं नाही की उगाच खोटं कौतुक, हां वा छान होतंय वा छान होतंय, असं इथे आमच्या इथे काहीच नव्हतं. जिथे कमी पडतोय आपण तिथे सांगितलं गेलं आणि त्यामुळे खरं तर त्या पात्राला न्याय मिळाला.
पण म्हणजे तुझ्यातला जो काही बंडखोरपणा आहे तो या कॅरेक्टरच्या माध्यमातून बाहेर आला?
नाही, असा इतकाही नव्हता, थोडं त्याला अजून फुलवलं दिग्दर्शकांनी असं म्हणता येईल.
पण त्या कॅरेक्टरला एक बंडखोरपणा होता तरी सुद्धा नवऱ्याची काळजी होती किंवा आपल्याला हे सगळं जुळवून घ्यायचंय किंवा शेवटच्या वेळेला सुद्धा सगळं जेव्हा सासूबाईने आपल्याकडे सगळं सोपवलंय त्यावेळेचं हे सगळं एक वैविध्य होतं असं वाटत नाही तुला कॅरेक्टरमध्ये?
हो, थोडी त्यानंतर तिच्या शेवटी त्यांचा डायलॉग पण आहे, वेंधळे आहेत आणि भाऊक आहेत. ती एक कुटुंबाप्रतीची तिची आत्मीयता ती सुद्धा शेवटच्या क्षणाला दाखवताना आली. म्हणजे एक थोडा सॉफ्ट कॉर्नर त्या, म्हणजे पूर्ण ती अशी बंडखोर अशी नाही आहे, थोडा तिच्यात ते सुरुवातीला असं वाटत होतं की पूर्ण तशीच आहे, पण तिच्यातली ती माणुसकी म्हणतात ती सुद्धा शेवट जागृत झाली होती तशी शेवटला, तो थोडा ओलसरपणा.
बरोबर. आणि आता इंदू, कारण काय म्हणतात आई वडिलांचा किंवा घराण्याचा दबाव आहे आणि तरी सुद्धा आपण आहोत तिथे आणि शेवटी घरासाठी केलेलं त्याग ह्या सगळ्या गोष्टी दाखवायच्या होत्या, तर तू तुझं कॅरेक्टर कसं फुलवलंस?
दिग्दर्शकांची मेहनत आहे ते तर नाकारता येणार नाही. मला जेव्हा हे कॅरेक्टर समजलं तेव्हा असंच सांगितलं गेलेलं की बाबांसमोर ती विचार एकदम ठामपणे मांडते, पण मासाहेबांसमोर एकदम दबून राहणार किंवा ती तिच्या पुढे जाऊन काही बोलू शकत नाही. आणि मला जेव्हा फोन आला की तू या कॅरेक्टरसाठी परफेक्ट आहेस, तू हे करू शकशील, तो जो विश्वास दाखवला गेला तिथेच एक आत्मविश्वास निर्माण झाला की आपण हे कॅरेक्टर करू शकतो असं.
आणि ते खूप छान पद्धतीने झालं सुद्धा. बाबांची लाडकी लेक आणि त्याच वेळेला आईचा धाक आणि आपण प्रेम नाकारणं, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे. प्रेमाचाही त्याग दाखवला आहे त्याच्यामध्ये, कारण कुठेतरी शेवटी ज्या घरात आपण जन्माला आलो त्याचंही आपण काहीतरी देणं लागतो आणि प्रेम त्याच्यावरती गेलेलं नाहीये, म्हणजे वरचढ ठरलेलं नाहीये, तर घराला तिने प्राधान्य दिलेलं आहे असं ते कॅरेक्टर आहे.
जे लेखकाला सांगायचं होतं, दिग्दर्शकाला मांडायचं होतं, ते तू दाखवायचा ह्या सगळ्यामध्ये प्रयत्न केलास, बरोबर आहे.
हो.
हे नाटक जसं श्रीमंत आहे म्हणतो तर त्याची सगळ्यात मोठी जमेची बाजू होती ती बाईसाहेबांची वेशभूषा. बाईसाहेबांबरोबरच प्रत्येक कॅरेक्टरला एक वेगळ्या पद्धतीने वेशभूषा दिली होती, त्यांना घालायला कपडे दिले होते. तर याच्यासाठी खूप मेहनत मला वाटतं आर्या जोगळेकरने केली असेल. तर कसे कॅरेक्टर वाईज कपडे निवडले किंवा वेशभूषा दिली, काय त्याच्यासाठी चर्चा केली, काय केलं?
हो, चर्चा तर दिग्दर्शकांसोबत झालीच. पहिला बघण्याचा दृष्टिकोन आधी हा होता की काळ कुठला आहे नाटकाचा, त्याप्रमाणे प्रत्येक कॅरेक्टर त्याचा स्वभाव जसा दाखवला आहे त्याप्रमाणे कशी कपड्यांची निवड केली पाहिजे हे ठरवण्यात आलं. आता इंदू असेल तर एक गोड मुलगी म्हणून तिला कुठले रंग सूट होतील इथपासून अगदी सगळं दिग्दर्शकांनी खूप मदत केली. त्याच्यानंतर साक्षी बने ही म्हणजे सुनीता ही एक आधुनिक विचारांची मुलगी आहे, तर मग तिला अजून कसं आधुनिक दाखवता येईल, तर एखादा स्लीवलेस ब्लाऊज वगैरे हे असं खूप आम्ही छोटं छोटं केलेलं त्याच्यामध्ये आणि दिग्दर्शकांनी अपॉर्च्युनिटी दिली त्यामुळे धन्यवाद.
कारण 50शीचा काळ होता, बरोबर आहे ना? तर ते सगळं त्या ह्याच्यातनं दिसणं गरजेचं होतं, बरोबर आहे ना?
हो, येस.
आणि जसं मी म्हटलं तसं तो वाडा दाखवण्याची एक आवश्यकता होती. धुमक सर, बरोबर आहे ना? तर तुमचं नेपथ्य होतं. तर काय विशेष प्रयत्न केलेत किंवा काय केलं ह्या सगळ्यासाठी तुम्ही?
विशेष असं काही जास्त त्याच्यावरती अभ्यास करावा असं लागला नाही, पण आमचे दिग्दर्शक ओंकार पाटील यांच्याजवळ आम्ही गेली 10 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. म्हणजे अनपेक्षितपणे आम्ही या क्षेत्रामध्ये आलेलो आहे आणि या क्षेत्रात आल्यानंतर जे काही मी नेपथ्य आणि जी नाटकाबद्दलची माझी आवड या दृष्टीतूनच मी बघतो आणि त्याप्रमाणे मी नेपथ्य लावण्याचा खूप प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला असं मला वाटते. आणि त्याबरोबर माझे जे काही कलावंत आहेत त्यांनी त्या सेटला किंवा नेपथ्याला योग्य तो निर्णय त्यांनी दिला आहे, योग्य तो अभिनय करून त्यांनी तो वाडा आणखीन कसा हा दिसेल किंवा त्या काळात आपल्याला कसं जाता येईल यावरती खूप त्यांनी खूप मेहनत घेतली. आणि गेले 6 महिनेपेक्षा जास्त मेहनत आमचे डिरेक्टर ओंकार पाटील अगदी कलाकारांच्या मागे, एखाद्या विद्यार्थ्याच्या मागे जसे शिक्षक लागतात त्याप्रमाणे अगदी काठी घेऊन म्हणावं लागेल त्या पद्धतीने गेले 6 महिने त्यांच्या मागे लागून हा एवढा मोठा डोलारा उभा केला. आणि खरंच म्हणजे समाधान वाटतंय की खूप वादविवाद या गोष्टी झाल्या असतील, पण त्यात कोणत्याही यत्किंचितसुद्धा आमच्या मनामध्ये त्याबद्दल शंका नव्हती की हे नाटक पहिलं येणार. आणि मुळातच संहिता निवडतानाच आमचा उद्देश असतो की हे नाटक पहिलं आलं पाहिजे.
हे प्राथमिक फेरीत तर आलं पाहिजेच, पण ते फायनलला कसं येईल हा पहिला विषय आमचा मनामध्ये असतो की ते आपल्याला फायनलला काढायचं आहे आणि त्याप्रमाणे आमचं सगळं नियोजन असतं.
नाटक बघताना एक जाणवलं नेपथ्यामध्ये बाईसाहेब संध्याकाळ होते आणि बाईसाहेब लाईट लावतात, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही इतकी कल्पकतेने ती बटणं निवडली होती, बरोबर आहे ना?
हो, नक्की. आम्ही तो खरंच म्हणजे तो सगळ्या गोष्टीचा विचार करता त्या दिग्दर्शकाने ज्या काही मुवमेंट दिल्या होत्या त्याचाही त्याच्यामध्ये विचार करण्यात आला होता आणि तो जर बोर्ड तिथे नसेल तर मग त्या मुवमेंटला काहीच मजा आली नसती आणि त्याप्रमाणे मग त्या काळातले लाईट्स किंवा कसं काय असेल त्याचा विचार करून ते बोर्ड आपल्याला उपलब्ध करावे लागले.
आणि या नाटकातला अजून एक कॅरेक्टर म्हणजे रघु. जाधव सर, अनेक वर्ष तुम्ही काम करताय, नाट्यक्षेत्रात आहात आणि एका पुरस्कार प्राप्त नाटकाचे तुम्ही आता भाग झालेला आहात, तर कसा अनुभव होता?
पहिल्यांदा प्रलनचं नाटक इतक्या वर्षाच्या वाचनानंतर आणि एकंदरीत प्रलनना मी मुंबईत पाहिलं होतं. प्रलनच्या नाटकांची बोर्ड मी मुंबईच्या वेगवेगळ्या थिएटरना पाहिलं होतं आणि दिग्दर्शकांनी ज्यावेळेस माझी निवड केली त्यावेळेस प्रलनचा काही महिने सहवास रत्नागिरीत आम्हाला लाभला होता आणि त्यावेळेस त्यांची भाषा आणि भाषेवर त्यांचं असलेलं प्रभुत्व आणि त्यांनी व्यक्त केलेलं खंत आम्ही जवळून पाहिलेल्या होत्या आणि त्यावर आपण कसं काम करतोय तर त्याची मूलभूत काम आमच्या दिग्दर्शकांनी पहिल्यांदा करून घेतलं. त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी आभारी आहे, कारण मराठी भाषेला एक वेगळा ओज जो प्रलनी दिला आहे त्यामुळे प्रलनची नाटकं बाकी कथानक आहेच, पण त्या भाषेमुळं उंच गेलेले नाटकं आहेत, तर ते दिग्दर्शकांनी पहिल्यांदा हेरलं. वैयक्तिक माझ्याबद्दल बोलायचं तर आमचे दिग्दर्शक आणि मी काही वर्षापूर्वी आम्ही एकत्र काम केलं होतं आणि त्याचा माझ्याबद्दल त्यांच्या मनात कदाचित आत्मविश्वास होता असेल, पण नंतर ज्यावेळेस आम्ही कॅरेक्टरायझेशन झालं तर सरांचं म्हणणं की मी सिलेक्टेड पात्र घेतोय, माझ्याबद्दल त्यांनी विश्वास दाखवला. खरं माझ्या मनात द्वंद्व होतं, कारण मी अशा पद्धतीचं काम केलेलं नव्हतं, म्हणजे मुख्य व्यक्तिरेखेकडं असलेलं पात्र मी आणि मला एकदम शेवटच्या तळातलं पात्र मिळालं होतं, पण तिथं मला आत्मविश्वास होता की माझ्यातली करुणा आहे, माझ्यातला विनयशीलता आहे, ती मी शक्यतो ती दाखवेन, परंतु भाषेतलं जे अलगपणा होता तो दिग्दर्शकाने मला वारंवार दाखवून दिला. मला काय हवंय, मला कोकण घाटमाथा मधलं संस्थान याच्यात सतत ते मला सांगत राहिले आणि आमच्या अभिनयाबद्दल, आमच्या वावरण्याबद्दल सतत कटाक्षानं राहिलं. आणि आज खूप आनंद वाटतो की कळत नकळत म्हणण्यापेक्षा दिग्दर्शकाने ठेवलेला जो आत्मविश्वास की माझं नाटक सगळ्या अंगाने, नेपथ्य, रंगमंच, वेशभूषा, केशभूषा, आम्हाच्यातले बारकावे हेरून नाटककाराला काय सांगायचं होतं ते दिग्दर्शकाने अचूक पोचवलं. आम्हाला तिथपर्यंत लायक समजले आणि रत्नागिरीकरांनी आम्हाला एवढा उदंड प्रतिसाद दिला की रत्नागिरीत तर रेकॉर्ड ब्रेक नाटक झालं. त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे, तुम्हा मीडियाचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो.
अगदी खरंय. अग्निपंख हे नाटक जेव्हा प्राथमिकसाठी सावरकर नाट्यगृहामध्ये सादर झालं त्यावेळेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती आणि मला वाटतं हा विश्वास ओंकार पाटीलवर होता की ओंकार नेमका काय सादर करतोय, कारण ओंकारचं हे काय राज्यनाट्याचं पहिलं नाटक नाहीये. त्याने आतापर्यंत जी नाटकं सादर केली ती नेहमीच असा एक विश्वास आहे वाटतोय रत्नागिरीकरांना की तो नक्कीच काहीतरी चांगलं देईल.
या नाटकाचं आणखी एक यशाचं कारण असं की हे आमचे रावसाहेब कणखर व्यक्तिमत्व आणि मी त्यांचा नोकर. खरं तर आमच्या वयामध्ये एवढा मोठा डिफरन्स आहे, पण मी नोकर आहे ही भावना मनातून हृदयापासून आणि ते नोकर आहे, माझ्यावर हात टाकणं हा आम्हा दोघांमधला झालेला बंध आम्ही 100% प्रेक्षकांमध्ये छाप पाडत होतो की हे आपलंच आहे. असंच ह्या दोघांचं पतीपत्नीचं म्हणणं. रावसाहेब यांचं जरी वितुष्ट असलं तरी शेवटच्या टोकाला आम्ही दोघं तुझ्यावर प्रेम करतो, तुमच्या इथं काय ते मला चालू आहे, हेच मुलीनं आपल्या घराप्रती केलेला प्रेमाचा त्याग, त्याचबरोबर यानं प्रेम हे आईचं दाखवण्याचा केलेला जो एक अतूट बंध आहे. म्हणजे जसे आम्ही 7-8 कलाकार जे स्टेजवर वावरत होतो तसंच आमच्या नेपथ्यकारांनी सांगितलं इथं आम्ही भावनिक गुंत्यात गुंतलो. म्हणजे प्रलनी उभं केलेल्या त्या मुख्य रेखा व्यक्तिरेखांना दिग्दर्शकांनी आम्हाला भावनेचा ओलावा देऊन आमची पात्र ओली ठेवली आणि त्याचा परिणाम हे झाड रुजलंय.
खरं. आणि प्रत्येकाने भूमिका जगली असं म्हटलं पाहिजे, कारण प्रत्येकाच्या मनात ते सतत सुरू होतं, त्यामुळे त्यातनं वेगळं तुम्ही काही करू शकलात. तर मी पुन्हा ओंकारकडे येते. ओंकार, आव्हान तर आता मोठं आहे, अंतिम फेरीमध्ये जायचं आहे. एक आपण त्याच्याकडे येणारच आहोत, पण नेहमी तरुण नवीन पिढी तू आणतोस नाटकामध्ये. तुझ्या आत्तापर्यंत जी मी नाटकं बघितली तर जरी ज्येष्ठ मदतीला असतात, पाठिंबा असतो, मार्गदर्शन असतं, पण त्याच वेळेला तरुण मुलांचा तू ओढा या नाटकाकडे वाढवतोस, तर काय आहे तुझं ह्याच्यामागे आणि कॅरेक्टर शोधतोस कशी?
<laughs> काय नाटकाचा स्टडी केलेला असतो आणि मी जेव्हा वाचत असतो ना तेव्हा माझ्या डोळ्यासमोर सगळे सीन चालू असतात की कसं होणार आहे, काय होणार आहे, व्हिज्युअलायझेशन चालू असतं. मग याला कुठली व्यक्तिरेखा जाईल, एक तर फिक्स असते की रुचा <laughs> ही आर्टिस्ट फिक्स असते माझ्याकडे की ही जाणार आहे, त्याच्याबरोबर मग अजून कोण असेल. मग इंदूची निवड करताना पण तसंच झालं की पहिले आम्ही साक्षीला म्हटलं होतं, पण साक्षीचा स्वभाव गुणधर्म आणि त्या व्यक्तिरेखेला असणारा स्वभाव गुणधर्म याच्यात तफावत होती. मग ती जर इकडे गेली तर मग बरोबर तिचा जसा म्हणजे आता ती जशी वाटते की सुनीताला परफेक्ट जाईल तशी मुलगी दुसरी कुठून आणायची, त्याच्यामुळे मग तिला सुनीता देऊन मग माझ्या डोळ्यासमोर चैत्राली आली आणि मग चैत्राली आली आणि चैत्रालीला विचारलं की तू करशील का, तर तिने हो म्हणून सांगितलं आणि मग तिथून तिचा प्रवास सुरू झाला आमच्याबरोबरचा. तर कॉलेजमध्ये असताना सुद्धा मी एकांकिका करतो किंवा कॉलेजची मुलं माझी याआधीची नाटकं बघायला येतात, त्याच्यामुळे त्यांचाच ओढा निर्माण होतो माझ्याकडे की ह्याची नाटकं बघायला जायचं आहे बस, त्याच्यामुळे ते नाटक बघायला येतात. त्यामुळे तरुण वर्गापासून ते अगदी ज्येष्ठ वर्गांपर्यंत म्हणजे बुजुर्ग वर्गांपर्यंत सगळे प्रेक्षक आमच्या नाटकाला लाभत असतात.
सांगायला आवडेल की ओंकारच्या घरीच नाटकाची मोठी परंपरा आहे. त्याचे काका अजित पाटील आणि श्रीकांत पाटील यांनी रत्नागिरी रंगभूमी खूप गाजवली आहे, अनेक नाटकं सादर केलेली आहेत, त्यामुळे त्यांचाच पुढे परंपरा आणि ओमकार पुढे नेतो असं म्हणायला पाहिजे. अंतिमचं आता आव्हान आहे तुझ्यासमोर, तर काय चाललंय आता, काय आहे पुढे?
हो. हां, प्राथमिकचा प्रयोग बघितल्यानंतर आम्ही ते व्हिडिओ शूटिंग करून ठेवलेलं आहे. त्याच्यातून आम्ही ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करू आणि अजून काही चेंजेस आहेत ते चेंजेस आता आमचं वर्किंग चालू आहे. गाणी टाकायचं आहे एक सुरुवातीला आणि त्यानंतर अजून काही मुवमेंट्सवरती वर्क आहे. तर ते वर्किंग सगळं चालू आहे, म्हणजे डिटेलिंग सगळं झालेलं आहे. फक्त प्रॅक्टिस चालू झाली की आम्ही ते डिटेलिंग करणार आहोत आणि मग त्यानुसार प्रॅक्टिस चालू ठेवणार आहोत. पण त्याआधी जर काही शोज आलेत तर एक शो करणं हे 10 रिहर्सल करण्याच्या बरोबर असतं, त्यामुळे शोही मध्ये आले तर शोही घेणार आहोत. आणि अशा तऱ्हेने आता अजून एक आठवडा जाईल, त्याच्यानंतर आमची प्रॅक्टिस चालू होईल. आणि अजूनही तेच आहे टार्गेट की या सक्सेसने आम्ही अजून म्हणजे ध्येय गाठलेलं नाही आहे. अंतिमला नंबरात येणं हेच आमचं पहिलं ध्येय आहे.
अगदी खरंय. आणि जाता जाता एवढंच की प्रलनचं नाटक, प्रल आणि समर्थ रंगभूमी ही संस्था यांचं अतूट नातं होतं. प्रल जेव्हा रत्नागिरीमध्ये आले होते त्यावेळेला प्रलनी सुद्धा इथे खूप मोठं योगदान दिलं, इकडच्या पिढीला घडवण्यासाठी प्रयत्न केले आणि तेच नाटक आज इथे प्राथमिक फेरीमध्ये प्रथम आलं. आणि माझ्या मागे जे सगळेजण आहेत ती यंग टीम आहे, सगळ्यांसकट मी यंग टीम आहे असं म्हणेन. आणि यांच्याकडे बघून वाटतं की रत्नागिरी आणि कोकणातली ही नाट्य परंपरा अशीच पुढे राहील आणि ह्या सगळ्या टीमला आपण शुभेच्छा देऊया प्रहार डिजिटलकडनं. अग्निपंख हे नाटक अंतिममध्ये सुद्धा प्रथम येऊ दे अशा शुभेच्छांसह नमस्कार, धन्यवाद.